Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
खैरी येथे श्री बजरंगबली अखंड हरिनाम सप्ताहाची मंगल सांगता, संतांची पालखी, भक्तीचा महासागर, खैरीला आले पंढरपूरचे स्वरूप. खैरी, तालुका वणी. असंख्य वर्षांपासून भक्तीच्या परंपरेला जपणारा श्री बजरंगबली अखंड हरिनाम सप्ताह यंदाही अतिशय भक्तिभावाने साजरा करण्यात आला. दिनांक 30 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता या सप्ताहाची सांगता संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली व संत नगाजी महाराज यांच्या पालखी सोहळ्याने करण्यात आली. गावातील तसेच परिसरातील महिला व पुरुष मंडळांनी टाळ मृदंगाच्या गजरात जय बजरंगबली, ज्ञानेश्वर माऊली की जय, संत नगाजी महाराज की जय या घोषणांनी संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघाले. पालखीची शोभायात्रा गावातील प्रमुख मार्गांवरून निघून श्री बजरंगबली देवस्थान येथे पोहोचताच भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सप्ताहादरम्यान सातही दिवस गावातील सर्व भजनी मंडळांनी आपापल्या ठरलेल्या प्रहरानुसार भजनसेवा दिली. दररोज पहाटे होणाऱ्या काकड आरतीला महिला, पुरुष, बाल गोपालांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. खैरी ग्रामस्थांसाठी हा दिवस विशेष मानला जातो. सांगतेच्या दिवशी गावातील अनेक नागरिक, जे नोकरी किंवा इतर कारणांमुळे बाहेरगावी स्थायिक झाले आहेत, तेही गावात परत येऊन भक्तिरसात सहभागी होतात. त्यामुळे संपूर्ण खैरी गाव या दिवशी पंढरपूरचे स्वरूप धारण करते. संतांच्या जयघोषात, भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडलेले या सप्ताहाने पुन्हा एकदा खैरी गावाची भक्ती परंपरा उजाळली. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.